प्रिय श्रोत्यांनो, नामाची महिमा शृंखलेचा चौदावा उपाख्यान, ज्याच्यात आजचा आपला विषय आहे नाम घेण्यासाठी काहीही आड येत नाही. हा विषय अतिशय गूढ पण तरीही अत्यंत सोपा आहे, कारण नाम हे इतकं सार्वत्रिक, इतकं सहज, इतकं प्रेममय साधन आहे की ते कोणाचंही बंधन मानत नाही. जात, धर्म, वर्ण, वय, स्थिती, परिस्थिती काहीही असो, नाम हे सर्वांना सारखं उपलब्ध आहे. भगवंत सर्वांचा आहे, मग त्याचं नाम काहींच्या वाट्याचं कसं राहील? संत तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेता कोणाचा अडथळा नाही, हरी सर्वांच्या अंतरी ठाई. याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे, नाम घेताना कोणताही अडसर नाही, कारण हरी सर्वांच्या हृदयात आहे. आपण अनेकदा म्हणतो, माझ्याकडे वेळ नाही, माझं मन शांत नाही, मी फार पापी आहे, माझ्याने नाम कसं घ्यायचं? पण ह्या सगळ्या कारणांना संतांनी एकच उत्तर दिलं, नामासाठी कोणतीही अट नाही. तुमचं मन अस्थिर असो वा शुद्ध, तुम्ही श्रीमंत असो वा गरीब, तुम्ही कुठेही असाल, फक्त एक ओढ असावी आणि ओठांवर भगवंताचं नाम असावं. नाम घेताना देव बाहेरून येत नाही, तो आधीपासूनच आपल्या अंतःकरणात असतो. आपण नाम घेतो तेव्हा फक्त त्या देवाचं स्मरण जागृत होतं. म्हणून कोणत्याही बाह्य परिस्थितीचा, स्थानाचा किंवा साधनांचा त्यावर परिणाम होत नाही. नाम घ्यायला न मंदिरे लागतात, ना विशेष वेळ लागतो, ना साधन सामग्री, फक्त भाव हवा. पहा, संत जनांचा इतिहास याचं साक्ष देतो. संत तुकाराम महाराज विठ्ठलाचं नाम घेत असताना उपाशी होते, पण त्यांचा आनंद अपरंपार होता. नामदेव महाराजांनी विठ्ठलाचं नाम घेताना विणकाम चालू ठेवलं. जनाबाईने स्वयंपाक करत करत नाम जपलं. छोट्या नारायणाने गायी राखत राखत नाम घेतलं. त्यांनी सिद्ध केलं की नाम घ्यायला साधन नाही, साधना आहे. नाम घेण्यासाठी मन शांत असावं अशीही गरज नाही. उलट मन अस्थिर असेल, चिंता असेल, दुःख असेल तरी नामच ते शांत करतं. जसं औषध घेताना आपण आजारी असतो, तसं नाम घेताना आपण अपूर्ण असतो. नामच आपल्याला पूर्णत्वाकडे नेतं. भगवंताचं नाम इतकं करुणामय आहे की ते पापीला पवित्र, दुःखीला आनंदी आणि अशांताला समाधानी करतं. राम राम म्हणा, पाप क्षीण होईल, असं संतांनी सांगितलं. नामाचा उच्चार झाला की अंधकार मागे सरतो आणि अंतःकरणात प्रकाश पेटतो. नाम घेण्यासाठी वयही अडथळा नाही. बालक असो, तरुण असो, वृद्ध असो, सर्वांसाठी ते समान आहे. नाम हे काळाच्या पलीकडचं साधन आहे. ते ना जुने होतं, न थकून जात, न संपत. ज्याने घेतलं त्याचं जीवन उजळतं.
आपण कधी म्हणतो, मी नाम घेईन पण आधी मन एकाग्र होऊ दे. हे असे म्हणणं आहे की मी पोहायला जाईन पण आधी पोहता येऊ दे. एकाग्रता नाम घेतल्याने येते, आधी नाही. म्हणून सुरुवात करा, जिथे आहात तिथून, जसे आहात तसे. संत एकनाथ महाराज म्हणतात, नाम घेणे हा सर्वश्रेष्ठ धर्म, त्यासाठी कोणतेही बंधन नाही. देवाला आपली अवस्था नको, फक्त आपला भाव हवा. नाम घेतलं की तो आपल्यात प्रकट होतो, पवित्रतेने, शांततेने आणि आनंदाने. प्रिय श्रोत्यांनो, नाम घेण्यासाठी कोणत्याही परिस्थितीची परवानगी लागत नाही, कारण नाम हेच आपल्याला त्या परिस्थितीच्या वर नेतं. म्हणून आजच ठरवा, सुखात, दुःखात, गर्दीत, एकांतात, झोपताना, चालताना भगवंताचं नाम ओठांवर ठेवा. कारण नाम घेण्यासाठी काहीही आड येत नाही. नामच सर्व अडथळे दूर करतं आणि आपल्याला भगवंताच्या सान्निध्यात नेतं. ओम शांतीः शांतीः शांतीः.